नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 46व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. काल पश्चिमेला गेलेला सूर्य जेव्हा पूर्वेकडून वर येऊ लागला तेव्हा त्याच्या स्वागतार्थ सिद्धबेटावर सुवासिनी पंचारती घेऊन ओवाळायला सिद्ध होत्या. ज्ञानयज्ञाच्या निमित्ताने सिद्धबेटाला जत्रेचे स्वरूप आलेले होते. अनेक परगावातील कुटुंबे तेथे वस्तीला होती. ज्ञानयज्ञातील आहुतीचा स्वीकार करण्यासाठी श्री सूर्यनारायणाला त्या सुवासिनी पाचारण करत होत्या. सूर्य कोणासाठी थांबतोय थोडाच. कर्तव्य कर्माच्या आहुती पडता पडता सूर्य मध्यान्नीला आला व ढळला सुद्धा. सभामंडप श्रोत्यांनी पूर्ण भरला. ज्ञानदेवादी चारही भावंडांचे व्यासपीठावर आगमन झाले. जय जयकाराचा घोष झाला. ज्ञानदेव बोलू लागले. सच्चिदानंद पद हे तीन पदाचे, तीन गुणाचे एकत्रीकरण आहे. सत, चित, आनंद या तीन पदांच्या विरुद्ध पदे म्हणजे असत, जड, दुःख. सत, चित, आनंद ही तीन पदे त्याविरुद्ध पदाच्या सापेक्ष अर्थाने ब्रह्मी लागू केली गेली आहेत. वास्तविक पाहता असत, जड व दुःख हे विकार ब्रह्मी कधीही नाहीत. या पदांचा तिथे आत्यंतिक अभाव आहे. तर तत्सापेक्ष असलेल्या या सच्चित आनंद पदांचाही ब्रह्मी अभाव आहे असे सिद्ध होते व शेवटी एकरस ब्रह्म केवळ शिल्लक राहते. विषाचा मारकपणा हा दुसऱ्याच्या बाबतीत आहे. विषाच्या बाबतीत त्याच्या मारकपणाचा निषेध आहे. तसे ब्रह्माच्या ठिकाणी असलेले तीनही गुण दुसऱ्याच्या सापेक्ष आहेत एवढेच ध्यानात ठेवावे. सत्ता प्रकाश सुख या तिही तिही उणे लेख, जैसे विषपणेची विख विखा नाही. कापराच्या ठिकाणी मऊपणा, उजळपणा व सुगंध हे तीन गुण आहेत. मलिनपणा, कठीणपणा व दुर्गंध या विरुद्धच्या गुणांचा कापराच्या ठिकाणी अत्यंत अभाव आहे आणि म्हणून कापराच्या ठिकाणी विरुद्ध गुणांच्या सापेक्ष असलेले उजळपणा, मऊपणा व सुगंध हे गुणही तेथे लय पावतात. ज्याप्रमाणे शरीराला अवयव असतात व स्वगत भेद उत्पन्न होतो, तसा कदाचित सच्चित आनंद या पदत्रयाने ब्रह्माच्या ठिकाणी स्वगत भेद असल्याचे वाटत असेल तर तसे नाही. म्हणजे सत म्हणजेच चित्त व चित्त म्हणजेच आनंद होय व अशा प्रकारे ब्रह्म हे केवळ आनंदरूप आहे. शुक्ल पक्षातील कलेकलेने वाढणाऱ्या चंद्रावर वेगवेगळ्या कलांचे भाग दिसत नाहीत, तर तो एक परिपूर्ण चंद्र दिसतो, तसे ब्रह्माच्या ठिकाणी असते.
जड दुःख यांचा निरास करून त्याला श्रुतीने वेदाने सच्चित आनंद आहे असे म्हटले आहे असे सिद्ध होते. ज्याप्रमाणे पाऊस पडून मेघ ओसरतो, नदीचा प्रवाह समुद्रात विलीन होतो, फळाला विऊन फूल सुकून जाते किंवा गीत ऐकणाऱ्याच्या चित्ताला सुखशांती देऊन लय पावते, त्याप्रमाणे सच्चिदानंद ही तिन्ही पदे द्रष्टा जो शुद्ध आत्मा त्याचा द्रष्ट्याला भाव प्रगट करून मौन धारण करतात. सत्ता ही तिन्ही काळी सत असते, तिला असतचा स्पर्शही होत नाही. तेथे तिन्ही काळी असतचा अत्यंत अभाव आहे. मग त्याला सत तरी कोण म्हणणार? जडाच्या निरासानंतर जे चैतन्य सहज स्थितीला आले त्या चैतन्यास आता केवळ चैतन्य तरी कसे म्हणायचे? त्याचप्रमाणे ब्रह्मस्वरूपात दुःख नाही, मग दुःख सापेक्ष सुखाची कल्पना नाही, मग सुख या शब्दाने काय मोजायचे? अशा प्रकारे सत्कल्पनेसह असत, चित्कल्पनेसह जड व सुखकल्पनेसह दुःख यांचा निरास झाल्यावर शब्दाने वर्णन करण्यासारखे काहीच शिल्लक राहिले नाही. मग ब्रह्म हे काही नाही असे म्हणायचे की काय? अशा प्रकारे सर्व शास्त्रांनी केलेल्या सिद्धांतात ब्रह्मवस्तू सापडली नाही. कारण सिद्धांताचे स्वरूप माईक आहे, तर ब्रह्मवस्तू या शास्त्रांनाही चोरून लपून बसली आहे. ऊस लावण्यापूर्वीच त्यातील रसाची गोडी त्यालाच ठाऊक. वीणा तयार करण्यापूर्वी जो अव्यक्त नाद आहे त्या नादाला त्याच्याशिवाय दुसरा कोणीही ऐकणारा जाणणारा नाही. फुलातील मकरंद तयार होण्यापूर्वी त्याचा उपभोग घेणारे भ्रमर ते परागच होत. आरशाच्या साह्याशिवाय जे आपल्या मुखाचे अस्तित्व जाणत असतील तेच लोक यावर सांगितलेल्या दृष्टांतांनी ब्रह्माच्या अस्तित्वाचे वर्म जाणतील. कारण तेथे शब्दाच्या प्रमाणाची मात्रा चालत नाही. कारण ब्रह्मवस्तू ही कल्पनारहित व निर्विकल्प आहे. त्यामुळे उपायांनी व अनुभवांनी हात टेकले आहेत. विचाराने निश्चयासह मरून ब्रह्मवस्तूची सिद्धी केली आहे. अथवा बोधरूप ब्रह्मापुढे बोधवृत्ती नाहीशी झाली म्हणजे लाजली. ब्रह्मवस्तू केवळ ज्ञानमात्र आहे. त्यामुळे अनुवृत्तीनेही ब्रह्मवस्तूपुढे हात टेकले. अभ्रकाच्या तुकड्याचे पापुद्रे काढीत गेल्यास वा केळीची सोपटे सोलीत गेल्यास त्यांचे अंगच शिल्लक राहत नाही. जेथे परावाणी नाहीशी होते तेथे नादाची रेषा उमटत नाही. मग ओठांनी बोलावे कसे? म्हणून बंधमोक्षाचे जे निमित्त ज्ञानाज्ञान ते गेले म्हणजे ज्ञानाज्ञान धर्माचा ब्रह्मी अभाव आहे असे सिद्ध होते. म्हणून शब्दाने निरूपण करण्यासारखे काही राहिले तरी आहे का? शब्द हा हरवलेल्या वस्तूची आठवण करून देतो. अशी स्मारकपणाची कीर्ती जरी जगात सांगत असला तरी त्याच्या चांगुलपणाची मर्यादाही तितकीच आहे.
येतुली याही परवते, चांगावे नाही शब्दाते, जरी स्मारकपणे कीर्ती ते मिरवी हा जगी. ज्ञानदेवांनी सर्वांना हात जोडले. सच्चिदानंदांनी लेखणी खाली ठेवली. ज्ञानदेवादी भावंडांचा जय जयकार झाला आणि पाचव्या अध्यायाची समाप्ती झाली. सभामंडप हळूहळू रिकामा होऊ लागला. काय हो, आता पुढे काय? आज कशाचे प्रतिपादन होणार आहे? काही कल्पना नाही. विषय गहन आहे. प्राकृतात निरूपण आहे म्हणून भाषा समजते, पण अर्थ? अहो, अर्थ लक्षात येणार नाही. ही अनुभूतीची भाषा आहे. खरं आहे. साखर गोड म्हणून कितीही उपमा अलंकारांनी सांगण्याचा प्रयत्न केला तरी प्रत्यक्ष अनुभवाशिवाय तिची गोडी कशी कळणार? हो, हे मात्र खरं. अहो, गंगेत पोहण्याचा आनंद घेता आला नाही तरी निदान काठावर बसून अंग तरी ओले करून घेता येईल, हेही नसे थोडके. हो, हे एकदम खरं आहे. कळले नाही तरी शब्द कानावर पडतात. शिवाय सत्संग होतोच, होय ना? होय, आपण बरोबर बोललात. या जन्मी जेवढा लाभ होईल तेवढा होईल, बाकी पुढील जन्मी पाहू. असे संवाद सभामंडपाकडे चालताना ऐकायला येत. ज्ञानदेवांनी विठ्ठलाचा गजर करून बोलायला सुरुवात केली. श्रोते हो, आजपासून शब्दखंडन हा अध्याय सुरू होत आहे. काल सांगितल्याप्रमाणे स्मृतिदान करण्याविषयी शब्दांची प्रसिद्धी आहे. म्हणून शब्द हा अमूर्ताचा स्वात्मदर्शक आरसाच आहे. बाप उपेगी वस्तू शब्दू, स्मरणदानी प्रसिद्धू, अमूर्तचा विशदू आरिसा नव्हे. आरसा हा डोळ्यांनाच उपयोगी पडतो, पण शब्द आंधळ्यासही दर्शन घडवतात. शब्द हा भासत नाही म्हणून तो ख पुष्पाप्रमाणे आहे. पण प्रथम उमटलेल्या ओंकाराने जगाची निर्मिती झालेली आहे. भौतिक वस्तूचे वर्णन शब्दाने होऊ शकते. शास्त्रातील विधिनिषेध शब्दाने स्पष्ट केले जातात. तसेच देहभावाच्या बंधनात अडकलेला जीव तत्वमसी या महावाक्याच्या शब्दानेच ज्ञानपूर्ण होऊन मोक्षाला जातो. म्हणून बंध मोक्ष या दोन्ही ठिकाणी भाग घेणारा शब्दच आहे. प्रवृत्ती व निवृत्ती या विरुद्ध मार्गाला प्रकाशन करणारा एकटा शब्दच आहे. पण आत्म्याच्या ठिकाणी या शब्दाचा काहीच उपयोग नाही, कारण आत्मा स्वसंवेद्य व त्रिकालज्ञ आहे. आत्मा आत्मरूप प्रत्ययाने असो किंवा विस्मृतीने अनेक विषयरूपाने असो, तरी आत्मा हा आत्मरूपच आहे, कारण त्याला दुसरेपणाचा विटाळ नाही. जेथे स्मरण विस्मरण काहीच नाही तेथे बोलण्याचा काहीच उपयोग नाही. शब्दाने अविद्येचा नाश करून आत्म्यास आत्मरूपाचे ज्ञान करून दिले जाते असे म्हटले जाते.
पण तेथे नाशापुरतीही अविद्या नाही. अविद्येचे खरे स्वरूप वंध्यापुत्राप्रमाणे आहे. ही अविद्या जशी दिसते तशी जर खरोखर असती तर चित्रातील पावसाने माणसे भिजावी, जमिनी ओल्या व्हाव्या व तळी विहिरी भराव्यात. तर अविद्या नाही हे ती स्वतः शब्दाने सुचवित आहे. ते कसे? तर या न विद्यते सा, यावरून तिचे अस्तित्व तीच नाकारत आहे. ज्ञानदेवाच्या ज्ञानगंगेला तर आता दिवसेंदिवस फुगवटा येऊ लागलेला होता. त्यामुळे जनमानसाची तळी विहिरी सरोवरे भरून उतास जाऊ लागली होती. ज्ञानदेव क्रमाक्रमाने विषय पुढे पुढे सरकवत होते. एकूण अविद्या जर नाही तर शब्द कोणावर हात उगारणार? आणि ज्ञानदेवांनी अनेक दृष्टांत लोकांपुढे मांडले. शेवटी अहो, पुन्हा पुन्हा तेच तेच किती बोलावे? अविद्या अभावानेच बनली आहे. आता शब्दाने कशाचा निरास करायचा? अहो, हे किती बोलावे? अविद्या रचिली अभाव, आता काय नासावे शब्द येणे. जे नाही त्याच्याच नाशाने म्हणजे नसणाऱ्या अविद्येला मारून शब्द मोठेपणाला येत नाही. तेव्हा अविद्येला युक्तिप्रयुक्तीने नाही असे ठरवण्याचा प्रयत्न केल्यास लाजून गप्प बसावे लागेल. आकाशाची चव पाहण्यास जीभ गेल्यास रसना हे जिभेचे नाव केवळ आडनावच राहील. दृष्टीला काय दिसत नाही तर सर्व दिसते, पण झोप दिसत नाही. आणि दृष्टी झोप पाहू जाईल तर जागृती आल्याने तिला झोप दिसणारच नाही. कोरा कागद वाचणारा मोका व आकाशात चालण्याचा प्रयत्न करणाऱ्याचे पाय कितीही भक्कम असले तरी ते पांगळेच म्हणायचे. तेव्हा अविद्येचा अभाव सिद्धच आहे. अशा नसत्या अविद्येला मारण्यास शब्द उठेल तर निरर्थकच ठरेल. अमावस्येचा चंद्र असला तरी तो अंधार घालवण्याच्या कामी निरुपयोगीच. तसेच मृताचे डोळे उघडे असले तरी ते आंधळेच असतात. तसे मुळात जी अविद्या नाही तिचा अर्थ करावयास जर शब्द लागले तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एवढेच नव्हे तर तो शब्दही लटका पडेल. तर मग ज्ञानरूप आत्म्याला आत्मानुभव देऊन शब्द मोठेपणाला येईल हे म्हणणेही विसंगत ठरते. सूर्य सूर्याला कधी प्रकाशेल काय? प्रलयकालचा अग्नी कोपला तर तो अग्नीला जाळू शकेल काय? दृष्टीला दृष्टीत प्रवेश करता येईल काय? याप्रमाणे आत्मा हा भरीव ज्ञानच आहे. मग ज्ञानाने ज्ञानासी कसे भेटावे? म्हणून ज्ञानरूप आत्म्याला ज्ञानाने जाणणे कठीण आहे. याप्रमाणे सच्चिदानंद आत्मा स्वतः सिद्धच आहे. मग शब्द आत्म्याला आत्मत्व काय देणार? एकूण अविद्या ही अभावरूप आहे, तिचा नाश शब्दाने होणे शक्य नाही. तसेच आत्मा ज्ञान मात्र स्वतः सिद्ध आहे, त्या शब्द सिद्ध करू शकत नाहीत. महाप्रलय झाला म्हणजे जशी सृष्टी नाहीशी होते त्याप्रमाणे सर्व शब्दसृष्टी नाहीशी झाली.
जसे आभाळ आलेला वाईट दिवस ढग गेले की त्याच्या वाईटपणा नाहीसा होतो, तसे आत्मत्वी शब्द नाहीसा होतो व निखळ आत्मतत्वच उरते. या शब्दाचा निमाला महाप्रलयोही सरला, आभ्रासवे गेला दुर्दिनू जैसा. ज्ञानदेवांनी विठ्ठल नामाचा गजर केला. श्रोत्यांनी श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानदेव महाराज की जय असा जय जयकार केला. अनुभवामृताचा 6वा अध्याय संपला. दिवस जात होते. संसार व अध्यात्म अशा श्रावणसरी ऊन पावसाच्या सरी अलंकापुरीकरांच्या जीवनात बरसत होत्या. समाधानाची शांतीची हिरवळ त्यांच्या मनसृष्टीत अंकुरली जात होती. सगळीकडे आनंदाची सुखाची शीतलाई पसरलेली होती. निष्ठेने जोपासणी केलेले श्रद्धेचे भरघोस पीक येण्याची लक्षणे दिसत होती. विकारांची तणे काढण्याची तत्परता दाखवली जात होती. त्यामुळे अध्यात्माच्या वाढीला येणारा अडथळा दूर होत होता. आज पुढील अध्यायाची सुरुवात होणार होती. मोठ्या उत्सुकतेने अलंकापुरीकर लगबगीने सभामंडपाकडे चालले होते. सभामंडप भरला. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान व मुक्ता यांनी व्यासपीठावर प्रवेश केला. सर्व श्रोत्यांनी उभे राहून सर्वांना नमस्कार केला व जय जयकार केला. ज्ञानदेवांनी हात जोडून नमस्काराचा स्वीकार केला व श्रोत्यांना वंदन केले व ते बोलू लागले. येरवी तरी अज्ञाना, जै ज्ञानाची नसे क्षोभना, तै तरी काना खालीच दडे. श्रोते हो, सहज विचार करून पाहिले तर विशेष आत्मज्ञानात अज्ञान तर नाहीच, पण विशेष आत्मज्ञान होण्यापूर्वी अज्ञान शब्द श्रवणात येण्याइतकेही अज्ञान ही वस्तू नाही. चंद्राच्या प्रकाशात जसे मृगजळ भासत नाही, तसे आत्मज्ञानात अज्ञान वेगळेपणाने भासणार नाही. मागील अध्यायात कथन केल्याप्रमाणे अविद्या मरूनच विद्यारूपाने येते. तसे अज्ञान व ज्ञान ही जणू जुळी भावंडे आहेत. जेव्हा अज्ञान लपते तेव्हा ज्ञान प्रगट होते व जेव्हा ज्ञान लपते तेव्हा अज्ञान प्रगट होते. पण आपला विषय आहे की अज्ञान खरे आहे काय? तर जर अज्ञानाने ज्ञानरूप आत्म्याला झाकून टाकले तर तेथे अज्ञानावाचून अन्य काहीच शिल्लक राहणार नाही. मग बीजरूप अज्ञानास कोणी जाणावे? अज्ञानाने अज्ञानास जाणले हे विरोध दर्शवणारे विधान होईल. या उलट जर ज्ञानाला आवृत्त करणाऱ्या अज्ञानाला ज्ञान जाणते असे म्हटले तर अज्ञानाचा मूढ बनवण्याचा गुण येथे प्रत्ययास येत नाही. म्हणजे अज्ञानाने ज्ञानाला आवृत्त केले असे सिद्ध होत नाही. तसेच ज्ञानाच्या योगाने जर अज्ञान प्रगट झाले गेले तरीही त्याला अज्ञान म्हणता येणार नाही. झोप लागली म्हणावी तर जागृतीची सर्व चिन्हे दिसत आहेत, वा घरात अंधार आहे असे म्हणावे तर घरातील वस्तू दिसण्यात कोणतीही अडचण नाही. मग ती झोपही होऊ शकत नाही व त्याला अंधारही म्हणता येणार नाही. तसे ज्ञानी अज्ञानही म्हणता येणार नाही.
श्रोत्यांनी मान अडवलेल्या साधू साधूचा आवाज आला. ज्ञानदेव हसून म्हणाले, श्रोते हो, पण अज्ञान नाही हे कसे नाही हे आपण लक्षात घ्यावे. जसे शुष्क काष्ट अग्निरूप धारण करते तेव्हा ते अग्नी होते. ओढ्याचे पाणी गंगेला मिळताच गंगारूप होते. तसे ज्ञानरूप आत्म्याहून अज्ञान वेगळे न राहता ज्ञानरूप आत्मभावानेच ते आहे. म्हणजे अज्ञान हे आत्मत्वी लागलेले आहे, पण अज्ञान हे ज्ञानविरोधी असल्याने वेगळेपणाने राहत नाही. लवणाची मासोळी जरी होय जिव्हाळी, तरी जळी ना वेगळी न जिये जेवी. समजा मिठाची जिवंत मासोळी असेल तर ती पाण्यावाचून जगू शकणार नाही, पण पाण्यात पडताच ती विरघळून जाईल. तसे ज्ञानरूप आत्म्याच्या आश्रयाने अज्ञानाला राहता येत नाही, तसे त्याला निराळेही राहता येणार नाही. अज्ञान हे प्रमाणांनीही सिद्ध करता येत नाही. जे अज्ञान कोणाचे कार्य होत नाही, कोणाचे कारण होत नाही व दिसतही नाही, ते अज्ञान मी अज्ञान आहे असे सांगण्यास भीते पुढे येत नाही. आत्मा हा ज्ञानमात्र आहे, म्हणून तो आपल्या ज्ञानमात्रेच्या विशेष जाणीव वृत्तीस देखील आश्रय देत नाही. अशा या निधर्म आत्मरूपाच्या ठिकाणी अज्ञानाचा संबंध कसा येईल? याप्रमाणे अज्ञान कसे आहे हे पाहावे असे वेड कुठून अंगात शिरले आहे? अज्ञान अस्तित्वातच नाही, म्हणून ते पाहिले अथवा न पाहिले तरी सारखेच असो. इतर कोणी शंका घेण्यापूर्वी आपणच अज्ञानाविषयी एक वेगळा विचार करू. समजा आपण दुसरीकडे पाहतो तसे स्वतःकडेही पाहतो, कारण आम्ही पाहणारे आहोत. पण जर आम्ही दुसरीकडे पाहू शकत नसू तर आम्ही स्वतःकडेही पाहू शकणार नाही, म्हणजे आम्ही आंधळे असू. पण ज्ञानरूप आत्मत्व स्वतःकडेही पाहत नाही व दुसरीकडेही पाहत नाही, कारण आत्मत्वी दुसरेपणाचे भानच नाही, तसे त्याचे आत्मभानही नाही. अशी ही ज्ञानमात्र आत्मवस्तू दृश्य जगदाकाराने मात्र विस्तारली व दृश्य जगताला पाहणारा द्रष्टाही आपणच झाली. आणि त्यामुळे जरी अज्ञान प्रत्यक्ष दिसत नसले तरी दृश्य जगताच्या उदयावरून त्याच्या गुणांच्या बुडाशी अज्ञान आहे, याला अनुमान प्रमाण आहे. अरण्यात झाडाच्या बुडाशी पाहू गेले असता तेथे जमीन कोरडी दिसते, पण पाने मात्र हिरवीगार दिसतात. त्या अर्थी मुळे पाणी घेतात हे सिद्ध होते. तसे दृश्य जगतावरून ब्रह्मी अज्ञान आहे हे निश्चित होते. जागे झाल्यावर निद्रा जाते, झोपी गेलेल्याला निद्रा ठाऊक नाही, पण स्वप्न पडते तेव्हा त्या स्मरते. मग निद्रेशिवाय स्वप्न नाही, म्हणून स्वप्नावरून निद्रा अनुमान होते. अनेक नामरूपाने विकास पावलेले आहे.
अशा चित्तप्रकाशाला अज्ञान म्हणणे म्हणजे सूर्याला अंधार म्हणण्यासारखे आहे. अग्नीचे कार्य पाण्याकडून होईल व 16 कलांना पूर्णचंद्र अमावस्या जाणील, तर हे जगत अज्ञानकार्य म्हणणे योग्य होईल. ज्ञानदेव वेगवेगळे दृष्टांत देत होते. विषयाचे स्पष्टीकरण होत होते. विषय अवघड आहे, अनुभूतीचा होता, तर तो तर्कात कल्पनेत कसा येईल? दृष्टांतावरून विषय समजल्यासारखा वाटतो, तितक्याच सफाईने सुटून जातो, असे चालले होते. ज्ञानदेव पुढे म्हणाले, अज्ञान ही वस्तू नाही, म्हणून त्याला काही होणे नाही. भासकाली अज्ञान आहे असे धरून चालले तरी ते स्वतःला जाणत नाही आणि सर्व प्रमाणांनी शपथेवर अज्ञान हे काही नसून शून्य आहे असे सांगितले आहे. आत्मा सजातीय, विजातीय व स्वगतभेद शून्य आहे. म्हणून सच्चिदानंदरूप आत्मस्वरूपाच्या ठिकाणी दुसरे काहीच नसल्याने तो कोणाला न पाहता आपल्याच ठिकाणी नित्य अपरोक्ष पाहणे रूप आहे. वेदाने कोणाचे वर्णन केले नाही, पण त्याने आत्मवस्तूबद्दल काहीच सिद्ध केले नाही. सूर्य कोणाला प्रकाशित करीत नाही, पण त्याने आत्मवस्तू दाखवली नाही. बुद्धी जाणण्यात पटाईत, पण तिने ब्रह्मवस्तूपुढे हात टेकले. अहंकाराचा पगडा मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत आहे, पण त्यालाही ब्रह्मवस्तूला आकळता आले नाही. यावरून स्थूल सूक्ष्मात्मक व्यष्टी समष्टी जगत ज्या अज्ञानात नाहीसे होते त्या अज्ञानालाही खाऊन ज्याचे पोट भरले आहे असे सच्चिदानंदरूप नित्य परिपूर्ण परब्रह्म कोणास कसे अनुभवास येईल? हे परब्रह्म आपण आपलाच विषय होत नाही, असे ते निरुपाधिक तत्व दुसऱ्याला तरी कसे विषय होईल? तर होत नाही. ज्याने सावलीची उंची मोजून त्याप्रमाणे उडी मारून तिला पार करण्याचा प्रयत्न केल्यास ते शक्य होईल का? नाही, कारण सावली तशीच पुढे जाईल. त्याप्रमाणे आत्मवस्तू उपमेने जाणण्यास जाणारा त्याच्यापासून दूर जातो. आत्मी द्वैत सापेक्ष ऐक्य ही कल्पनाही नाही. त्यामुळे तेथे दृश्य, द्रष्टा व दर्शन या त्रिपुटीचा संबंध येत नाही. असे असूनही ब्रह्माने आपली स्वरूपस्थिती बाजूला ठेवून नामरूपात्मक जगताची कवाडे उघडली व अनेक नामरूपात्मक दृश्य वस्तूंचे समुदाय एकामागून एक उठवले व त्याचबरोबर त्यांना पाहणारी दृष्टीही उठवली. पण त्याच्या बुडाशी पाहू गेले तर ते केवळ चैतन्य मात्र ब्रह्मच आहे हे समजते. उत्तम जातीचा घोडा उभ्याने झोपतो व जागा असतो तेव्हाही तो उभाच असतो. म्हणजे झोपणे व जागे असणे या कृतीमध्ये त्याच्या उभेपणाच्या अवस्थेत फरक पडत नाही. एका हातातील वस्तू दुसऱ्या हातात घेतली असता देणे घेणे हा व्यवहार झाला असे होत नाही. समुद्र आपणच लाटा उत्पन्न करतो व आपणच त्याच्याशी खेळतो. तसा हा खेळ म्हणजे जगतमिशाने एका चैतन्याचीच ही सर्व क्रिया चालू आहे. अग्नी प्रथम निखारा असतो, तो ज्वाळारूप धारण करतो, म्हणून तो काय अग्नी नसून वेगळा होतो. कमल उमलल्यावर त्याच्या पाकळ्या विकासतात तरी कमळच असते.
मागावर अनेक सुते पसरलेली असतात, पण तेथे तंतू वाचून दुसरे काहीच नसते. तसेच जगद्रूपाने दृश्यभावाला जरी चैतन्य आले व त्याने स्वतःकडे जरी दृश्यभाव स्वीकारला तरी तेथे चिद्रूप आत्मभावच आहे. तेथे दुसरेपणाचा संबंध येत नाही. विश्वपणाने ब्रह्मचैतन्य विकसित झाले की ते लागलीच विश्वाला दृश्यपणाने पाहते व ते दृश्य विश्व नाहीसे झाले की विश्वाच्या सर्व अभावासहित ब्रह्मचैतन्य पावते. कारण ब्रह्मरूप हे पाहणे रूपच आहे. विश्वपणे उजीवडे तरी विश्व देखे पुढे, ना ते नाही तरी तेवढे नाहीच देखे. यावत जगत हा एक चिद्विलास आहे, म्हणून या विलासमिशाने एक चैतन्य स्वतःच्या ठिकाणी स्फुरत आहे. तेच दृश्य जगत रूपाने विकासते व तेच द्रष्टारूपाने त्याला पाहते. सोन्याला सोनेपणाची चमक कोणी दिली? रत्नाला शिळेचे पांघरूण कोणी घातले? चंदनाने सुगंध कुठून आणला? गुळाला गोडी कोणी दिली? तर हे त्याच्या ठिकाणी स्वाभाविकच आहे. एवढेच नव्हे तर ते एकमेकांपासून बाजूलाही करता येत नाही. त्याप्रमाणे हा नामरूपात्मक जगदाभास चैतन्यानेच व्यापलेला असल्यामुळे एक चैतन्य स्फुरत आहे. कापुरात अग्नी किंवा अग्नीत कापूर घातला तरी दोहोंचा नाश होतो. एकातून एक वजा केला की बाकी शून्य उरते. मग ते पुसले वा न पुसले तरी सारखेच. तसे दृश्य व द्रष्टा या कल्पनेला आधार एक चैतन्यच आधार आहे. दृश्य व द्रष्टा भेटले असता ते एकरूप असल्याने आटून जातात. त्यामुळे दर्शन ही क्रिया घडत नाही व शेवटी दृश्य व द्रष्टा या कल्पनेस अधिष्ठान असलेले एक ब्रह्मचैतन्य अवशिष्ट शिल्लक राहते. समुद्रातून एकामागून एक लाटा उठत असतात. एक लाट लय पावली व दुसरी अजून उठली नाही, म्हणजे जसे सर्व पाणीच असते. निद्रा गेली आहे व पूर्ण जागृती आली नाही अशी जी सहज स्थिती, दिवस मावळला व रात्र सुरू झालेली नाही अशी जी संधीची वेळ, म्हणजे कोणत्याही सामान्य व विशेष धर्माला न शिवता जी स्थिती असते ती ब्रह्माची सहज स्थिती होय. ते चैतन्याचे खरे अंग होय. अनेक व्यक्ती अनेक प्रकारे प्रयत्न करून अनेक विषयांचा आनंद मिळवतात, पण त्यांना दुसऱ्याच्या विषयाचा आनंद मिळत नाही. पण आत्मवस्तूच्या ठिकाणी या सर्व विषयांच्या आनंदाचा योग आहे. कारण विषयापासून जो आनंद आहे तो विषयातील आनंद नसून आत्मानंद आहे. अनेक नामरूपात्मक दृश्य दृष्टीला दिसले तरी ते खरोखर दृश्य नसून तात्विकदृष्ट्या पाहिले तर एक चैतन्य ब्रह्मच आहे. जागृत पुरुष निद्रावशात स्वप्नातील देह, स्त्री, पुत्र, गृहादी प्रपंच रूपाने आपण आपल्याला पाहतो. या न्यायाने ब्रह्मवस्तू, दृश्य जगत व द्रष्टा दोन्ही आपणच होऊन आपणच आपल्याला पाहते. तहानलेल्याला जर मृगजळ मिळाले नाही तर पाणी प्यावयास मिळाले नाही म्हणून क्षीण होईल. पण जर मृगजळ मिळाले तर खरोखर पाणी मिळून त्याची तहान भागल्यासारखे होईल का?
मूळ द्रष्ट्याने दृश्य उत्पन्न केले, त्या दृश्याने द्रष्ट्या चैतन्यास हा द्रष्टा आहे असे प्रकाशित केले. तसे दृश्य द्रष्टा धर्मरहित दृष्टरूप चैतन्यावर दृष्टधर्म आरोपित करणारे दृश्य आहे. पण द्रष्टा व दृश्य हे उभय रूपाने एक चैतन्यच आहे. म्हणून द्रष्ट्याचा द्रष्टेपणा व्यक्त केला आहे हे म्हणणे पोकळ आहे. तैसे दृश्य करुनिया ते द्रष्ट्यात द्रष्ट्या दावूनी धाडिले वाया दाविले पणही. खऱ्या दोरीवरच हा सर्प आहे अशी विपरीत कल्पना येते व खऱ्या दोरीचे ज्ञान झाल्यावर हा सर्प नसून दोरी आहे अशा दोरीच्या यथार्थ ज्ञानकल्पनेस तरी दोरीच आधार आहे. तसे सच्चिदानंद रूप स्वतःसिद्ध द्रष्टा जो आत्मा तो नामरूपात्मक दृश्य कल्पनेस आधार आहे व अशा नामरूपात्मक दृश्य सापेक्ष होणाऱ्या यथार्थ दृश्य कल्पनेसही तोच आधार आहे. जेथे दृश्य व द्रष्टा हे वेगवेगळे असतात तेथे पाहण्याचा व्यवहार होतो, पण जेथे दृश्य व द्रष्टा हे सत्यत्वाने एक चैतन्यच आहे, मग पाहणे न पाहणे हे व्यवहारातच येत नाही. राजाला तू राजा आहेस म्हणून सुचवले तरी तो राजा आहेच, अथवा राजास त्याचे राजेपण प्रत्ययास न आणले तरी तो राजा आहेच. त्याप्रमाणे ब्रह्मचैतन्याला दृश्याने दाखवला काय किंवा न दाखवला काय, तो आहे तसाच आहे. ज्याने दिवा लावला त्याची सिद्धी दिव्याने केली का लावणाऱ्याने दिव्याची सिद्धी केली असेच होईल. त्याप्रमाणे दृश्याने द्रष्ट्याकडे द्रष्टेपण येत असले तरी दृश्याची सिद्धी द्रष्ट्यानेच केली असेच होते. आत्मा हा स्वयंप्रकाशाने प्रकाशला असून त्याने अनेक नामरूपात्मक जगताला प्रकाशित केले आहे असे सिद्ध होते. असो, तूप घट्ट असो वा पातळ असो, ते तूपच आहे. गंगा पात्रातून वाहो वा समुद्रातून मिळून समुद्रपणे असो, ती गंगाच. अग्नी व ज्वाळा दोन्ही एकच. तसे दृश्य व द्रष्टा या दोन्ही दशा व्यर्थ होत, कारण पराकाष्ठेने विचार करून पाहता एक स्फूर्ती मात्र आत्माच आहे असे दिसते. तैसे दृश्य का द्रष्टा या दोन्ही दशा वांझटा, पाहता एकी काष्टा स्फूर्ती मात्र तो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.